हॅलो, नमस्कार एव्हरीवन. तर बघा, माझ्याकडे ही साडी आलेली आहे, तर याची कुर्ती शिवायची आहे मला. तर सिम्पलमध्ये अशी साडी आहे, प्लेन, आणि त्याला अशा पद्धतीचे काठ आहेत बघा, आणि कॉटनची साडी आहे ही. तर याची कुर्ती शिवायची आहे. तर त्याची मी मापं कशा पद्धतीने टाकलेली आहे ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवते. तर टॉपची उंची 39 इंच आहे. तर शोल्डरचं माप मी 6 इंचाचं टाकलेलं आहे बघा, आणि तयार शोल्डर आपला 3 इंचाचा आहे, पण इथं 3.5 इंच घेतले, म्हणजे शिवून आपलं ते 3 इंचाचं होईल. गळ्याची उंची इथे 6 इंचाची आहे साधारण. मुंडा देखील 6 इंचाचा घेतलेला आहे मी. आणि याचं आपला जो टॉपचा कट जो असतो कमरेच्या इथे, त्याची उंची बघा इथं 20 इंचावरती आहे, तर त्याची मी खून केलेली आहे इथं. आणि ह्या मुंड्याचा आणि याचा मध्य काढून जे माप येते तिथे आपलं कमरेचं माप, त्याचं माप आहे 8.5 इंच. आणि छातीचा भाग, छाती 9.5 इंचाची आहे, कमरेचा माप 9.5 इंचाचा आहे आणि खालचं <clears throat> बसचं माप 40 इंच, म्हणजेच इथं 10 इंच टाकलेलं आहे. 40चा चौथा भाग 10 इंच टाकलेला आहे मी. आणि इकडे 2 इंच असं बघा मार्जिनसाठी मी सोडलेलं आहे. आणि त्यांना थोडं घेर हवं आहे, तर खाली मी घेरसाठी थोडं जास्त ठेवलेलं आहे, म्हणजे एक साधारण बघा 12 इंचाचं असं मी ठेवलेलं आहे खालचं घेरचं माप. आणि इकडे <clears throat> आपली साईडची जे शिलाई येते त्यासाठी असं मार्जिन ठेवलेलं आहे शिल्लकचं अशा पद्धतीने. आणि ह्या मुंड्याचा आकार इथे दिलेला आहे, आतला आणि बाहेरचा. तर हे कटिंग केलेलं आहे बघा. तर हा बॅक पार्ट आहे, त्याचे काठ खाली येतील ना, तर मी तिथे काय वाढवलेलं नाही आणि फक्त वरच्या उंचीमध्ये एक अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी मी वाढवून घेतलेलं आहे. ते अशा पद्धतीनं कटिंग केलेलं आहे मी त्याचं. <clears throat> तसंच फ्रंटचा पार्ट देखील कटिंग केलेला आहे बघा. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने. आणि आपल्याला ह्याचे पफ स्लीव्ज शिवायचे आहेत, तर त्याचं बघा स्लीव्जचं देखील मी कटिंग केले. तर नॉर्मल स्लीव्जचं आपलं जे मार्किंग असतं ते मी इथं करून घेतलेलं आहे आणि इथं वरती 3 इंच मी पफसाठी वाढवून घेतलेला आणि असा शेप दिलेला आहे. आणि इकडे बघा मार्जिनसाठी एक 2 इंच शिल्लक ठेवलेला आहे मी. तर आता याचं शिवल्यानंतर कसा टॉप होतो मी त्याची रील पोस्ट करेन नक्कीच. Thank you.